Madgaon जवळील रुमडामळ भागातील हाऊसिंग बोर्डमध्ये तपास यंत्रणांच्या नजरा चुकवून गुपचूपपणे मदरसा सुरू असल्याचं उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी या मदरशावर कारवाई केली आहे. यावेळी मदरशात गोव्यासह कर्नाटक आणि बिहार इथून आलेली 17 मुलं धार्मिक शिक्षण घेत होती असं दिसून आलं. आश्चर्य म्हणजे या मुलांकडे आधार कार्ड किंवा भारतीय असल्याची कुठलीच कागदपत्र नव्हती. त्यामुळं हा प्रकार पोलिसांनी गांभीर्यानं घेतला आहे. मायणा कुडतरीच्या पोलिसांनी 18 ऑगस्टच्या रात्री या बेकायदेशीर मदरशात जाऊन पाहणी केली. हा मदरसा अंजुमन हायस्कूलच्या मागील बाजूला असलेल्या एका निळ्या रंगाच्या इमारतीत सुरू होता. मदरशाला कोणत्याही प्रकारची परवानगी नव्हती. मदरशातील 17 मुलांवर मानसिक आघात होऊ नये यासाठी बालकल्याण समितीमार्फत त्यांची तात्पुरती व्यवस्था करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान ही मुलं नेमकी कोणाची आणि इथं कशी आली याचा तपास आता police करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.